मस्त असं आपले वडेपाव आणि पॅटीज तयार झालेले आहेत. मस्त खरडा मिरची वगैरे वडेपाव वगैरे आपले तयार झालेले आहेत. सगळ्यांनी पाहू शकता किती मस्त छान झालेले आहेत. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे, म्हणजे आज एकतीस डिसेंबर आहे, त्यामुळे मी एकतीस डिसेंबरच्या निमित्त वडेपाव बनवणार आहे. त्यासाठी मी इथं बटाटा करून घेतले आणि ह्याची रेसिपी मी टाकणारच आहे. सोबतच इथं पाव, ब्रेड, ब्रेडचं पण बनवणार आहे, ब्रेड पाव. आणि इथं मिरच्या धुवून घेतल्यात, ह्या स्वच्छ पुसून आपल्याला ह्या पण तळायच्या आहेत. आता आपण इथं गॅसवरती तेल टाकून घेऊया आणि ह्याचे वडे बनवणार आहोत. थोडंसं तेल गरम होईपर्यंत ह्याचे आपण गोळे करून घेऊया. इथे पहा, आणि आपल्याला नॉनव्हेज वगैरे काही होणार नाहीये, कारण की काय मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिन्यामुळं काही करणार नाही, आपण खात नाही, त्यामुळे हे पाहू शकता.
मार्गशीर्ष महिना.
आता आपण हे जे वडे बनवणार आहे हे थंड झालेलं आहे, थोडंसं पाण्याचा हात लावून घेऊया. म्हणजे कसं पाण्याचा हात आपल्याला थंड झाल्यावरती आपल्याला ज्या साईजमध्ये याचे वडे करायचे आहेत त्या साईजमध्ये याचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पटपट करायला सोपं जातं. हे पाहू शकता, थोडेसे गोळे आपल्याला असे चपटे करून घ्यायचे, म्हणजे किती मोठी लहान साईज जे बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. आणि हाताला थोडं चिटकतं, त्यामुळे थोडंसं पाणी लावायचं. आता मी हे सगळे गोळे बनवून घेते असे. बघा, माझे मिस्टर पण मला आज मदत करत आहेत. एकतीस डिसेंबरचा पनीर चिल्ली काय बनवता हो तुम्ही?
पनीर चिल्ली बनवायची आज.
कशी बनवताय दाखवा.
त्याच्यासाठी कॉर्नफ्लॉवर घेतले.
हा
कॉर्नफ्लॉवर मध्ये ते भिजवायचे थोडे आणि ते फ्राय करून घ्यायचे जरा.
हा हा दाखवा कसं बनवतात ते.
काय
आणि हे मला माहित नाहीये, हे मला शिकवतात ते.
आता कॉर्नफ्लॉवर आहे, कॉर्नफ्लॉवर आहे ते मी पाण्यात टाकून पातळ करून घेतलं.
हा,
आता त्यात जे पनीरचे पीस आहे,
हळू बोलले तरी चालेल थोडं.
पनीरचे पीस आहेत ते कट केलेले आता मी ते पीस केलेले ते त्यात टाकणार आहे आता मी.
हा, आणि ते त्यात टाकणार आहे का? हम्म, चालेल चालेल. चला मग आता दुसरं काय करायचं ते सांगा, पटपट सांगा, ब्लॉग जास्त मोठा होतो आपला.
हा <laughs>
तेवढाच वॉच टाइम येईल बघ.
हा, नको वॉच टाइम आपल्याला नको, त्याला सोडायला किती नेट लागतं, नेट नाही आपल्याकडे एवढं.
पप्पांनी त्याच्यात आधीच
हो चला ना, करा की पटकन. काय करणार आहे त्याचं?
हा पनीर आता आहे ना ते थोडं भिजावं लागतं व्यवस्थित त्यात.
म्हणजे भिजावं पण लागतं का ते?
हा, थोडस व्यवस्थित भिजलं म्हणजे
हा
पूर्ण भिजत तोपर्यंत दाखव आता.
त्यात थर व्यवस्थित येतो.
हा
त्यात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकलेला आहे आपण.
पूर्ण भिज.
ह्यांना कसं सवय नाहीये ब्लॉगची, त्यामुळे ते एकदम जोरात बोलतात ते, त्यांना वाटतं आवाज जाते की नाही.
हा
आणि खूप मोठा ब्लॉग होतो या.
हो,
आता काय होऊन दे ना मोठा, तेवढाच आपल्याला वॉच टाइम येईल. तसा
अरे वा,
बरोबर आहे. वाईट टाइम येतो मग ते.
कॉन्टॅक्ट
नेट नेटच काय करायचं एवढ्या
पप्पाचं नेट आहे ना, दोन जीबी आहे, आपण उडवू मस्त.
देताल का हो?
माझं संपलं, मी गाडीत येता येता कंपनीत नाही येता येता बघत आलो.
अरे वा, त्यांचं तर नेट संपलं, आता काय करायचं?
का
गाडीत वायफाय असेल ना?
उद्याच घेऊ.
उद्या रात्री बाराच्या नंतर ना गपचूप घेऊ,
हा, उद्याच दुसऱ्या दिवशीच एक एक तारखेचं एक जानेवारी हॅपी न्यू इयरचं नेट उडवू त्यांचं.
रात्रीच्या नंतर एडिट करू.
आता झाले.
आता हे आपण असं चमच्यात घेऊन तळणार आहोत.
नाही, नुसतं हे वडे टाकायचे फक्त, पनीर टाकायचं ते नाही
फक्त पनीरच टाक ना.
चमच्यात घेऊन नको टाकू,
टाकायचं. नको नको.
नको ना, मग अख्खं पीठ बी तळशील.
हा,
आचार्य शिकवतात ते मला.
मम्मीला काही येतच नाही म्हणजे.
तेच ना,
नवीन पद्धत.
पप्पांची नवीन पद्धत आहे. पप्पा शिकून आलेत कुठनं.
मला वाटतं मी पाचवीत असताना बी हॉटेलमध्ये खाल्लेलं आहे.
मी नाही खाल्लं, मी गाव खेड्यातली आहे ना, त्याच्यामुळं मला नाही माहिती.
मग नवीन काय झालं त्याच्यात?
खेड्यातली आहे ना, जास्त माहिती नाही मला.
आपण तू शहरात येऊन किती दिवस झाले?
जरी झालं असतं तरी नाही मी असं काय खाल्लं ना, त्याच्यामुळं.
थोडेसे ब्राऊन होतील ना तसे करून घ्यायचे ते आणि काढायचे.
हा, आणि गॅसचं टेम्परेचर थोडंसं कमीच ठेवलेलं आहे.
कमीच ठेवा.
आणि आम्ही आता थोडेच पनीर तळून घेतोय. एक किलो पनीर आणलेलं आहे, पण कारण की आज खूप सारे पदार्थ केलेत त्यामुळे, आणि माझ्या मिस्टरांना हे खायचंय
आज म्हटलं आज सुट्टीच आपलं करून खावं जरा वेगळं आणि
म्हणून साठी. आणि मला म्हणले तुला स्पेशल असं करून खायला घालतो, आणि मला सोडायला लावले त्यांच्या हाताला तेल उडतंय म्हणून.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे, दोघांनाही ते बनवता येत नाही. फक्त आपलं ट्रायल हॉटेलमध्ये कसं बनवलंय खाल्लंय त्या
हा, ते ट्रायल शिकतोय आम्ही,
नवीन काहीतरी ट्राय करायची आपली.
पद्धतीनुसार.
नवीन शिकतोय आम्ही. हो, मला तर यातलं माहितीच नाहीये काय.
तेच ना, कारण की ते जेव्हा आम्ही खाल्लेलं त्यावेळेस मला वाटतं तू आलीच नव्हती, तू घरी बसलेली. आमच्या तिघांना पाठवलेलं.
तेच ना. आता हे कसं गोल्डन थोडस करायचं ना.
हा, थोडस गोल्डन करायचं.
Golden brown.
ते पाहू शकता. आता मी हे थोडस गोल्डन ब्राऊन तळून घेत आहे. हे काय ह्याची भाजी वगैरे बनवायची का?
दाखव मग. भाजी नाही, त्याचं फक्त फ्राय करायचं.
भाजी नाही, एक टाईप मध्ये ते असं सूप सारखं येतं, ग्रेव्ही मंचुरियन टाईप मध्ये.
मग सूप आपल्याकडे सूपची पाकिट आहेत ना भरपूर सारे, ती पाकिट टाकायची
सूप नाही करायचं.
सूप नाही बनवायचं, ते मंचुरियन टाईप
नाही करायचं.
ते मंचुरियन टाईप मध्ये करायचं आपल्याला.
मध्ये येतं जरासं असं.
आता आम्ही फक्त ट्रायल ना थोडस करून बघतोय खायला कसं लागतंय, मग नंतर ना उद्या ह्याची रेसिपी बनवूया. आणि थोडस युट्यूब वरती पण सर्च करूया कसं करतात ते.
कोणाला माहिती असेल तर सांगा एकदा.
नक्की कमेंट करून सांगा ह्या ब्लॉग मध्ये. पण हा ब्लॉग आधी येतोय की नाही माहित नाही, त्यामुळं झालं. जास्त पनीर पण जास्त तळायला लागत नाही ना, पनीर जास्त तळलं की कडक होतं लबरासारखं.
हो, आणि ते कॉर्नफ्लॉवर वगैरे असल्यामुळं थोडं कडक होतं ते.
हा, हे पाहू शकता अशा पद्धतीने आपण तळून घेतलेले आहे. एवढेच पनीर घेतले बस ना.
बघा.
आणि ते चिटकले ते कधी सुट्टे होणार
नाही, हाताने आपले सोडायचे ते.
ते हाताने करायचे.
समजून घ्या सगळ्यांनी. जास्त म्हणजे जमत नाही आपल्याला, हे माहिती नाही त्यामुळे. हे पहा
कसे झाले काय कडक वगैरे काय?
कसे कडक झालेत.
हम्म.
हम्म आता ते म्हणजे ते सूप
थोडस गार झाले की कडक होतील ते.
हा हा
मध्ये टाकलं ना की जरा नीट होतील म्हणजे ग्रेव्ही बनवताना.
हम्म.
हा आपल्याला पॅटीस बनवून घ्यायचंय. ते पाव कट करून घ्या.
ते तर पॅटीससाठी पाव काढलेले, वाटा इतका बिघडवलेला आहे मम्मीने.
चला, वाटा बिघडवला म्हणजे मी एकटी स्वयंपाक करत नाही, आज सगळेच करतात, ते पोरग करते, नवरा करते, सगळे करू लागतात ते, त्यामुळं खूप घाम.
मी कुठं करतोय, मला इथं कॅमेरामॅन बनवून उभा केलाय फक्त.
मध्ये आधी सगळ्यांचा कॅमेरा.
तू मेन कॅमेरामॅन आहे.
हे वरचे पाव काढून मधले फक्त घेऊ, खालचे.
ते हे कुठे आहे कांद्याचा पाट, त्याच्यावरती करूया.
कांद्याचा पाट बी आवरलेला नाही, त्यावर कांदे.
आणि आमचा वाटा छोटा असल्यामुळे खूप सारी गर्दी झाली वाट्यावरती.
तर हे पहा, पॅटीस बनवायचं चालू आहे.
पॅटीस
मम्मीने इथं पॅटीसची बॅच टाकून घेतलेली.
आता तेल संपलेलं आहे, त्यामुळे आता हे थोडेसे तेलामध्ये बुडत नाहीयेत. जास्त तेल असेल तर छान तळले जातात ना. आता आपलं झालंय सगळं वडे वगैरे पॅटेज वगैरे करून.
आणि आता हे उरलेलं काय करायचं आता?
हे ठेवून द्यायचं आता फ्रीजमध्ये. काय वेगळं करायचं किंवा पराठे पण करू शकतो आपण, बटाट्याचे पराठे वगैरे. फ्रीजमध्ये आता ठेवून देणार आहे.
हे पहा, झालेली रेसिपी आता.
मस्त असं पॅटेज, वडेपाव, मिरची वगैरे तयार झालेले. आता हे टेस्ट कोण करणार? दीदी तू करणार आहे का पप्पा? ओ तुम्ही याव, तुम्ही टेस्ट करायला.
मी करू आज?
तो इथंच थांबले.
आज मी करतो.
हा या या लवकर.
पहिली मिरचीच चार.
मिरची मिरची नको.
हे घ्या. हम्म, मस्त मस्त
हम्म, मिरची संग
मस्त झालंय ना?
मस्त आहे एकदम. खा, छान झालं.
मिरच्या काळ्या आहेत हा पण.
मिरच्या तिखट आहेत का?
नाही, एवढं तिखट नाही.
ठीक आहे, तू पण खा रे.
हा मी खाणारच आहे.
नको खाऊ, खाऊ नको तू.
रेसिपी होऊन दे फक्त जरा थांब, ब्लॉग शूट झालं मला खायचं.
हा, इथं पाहू शकता किती पसारा झालेला आहे आणि हा सगळा मला एकटीला आवरायचा. आता हे सगळे खाणार आणि निवांत जाणार.
नक्की का एकटीला?
हा, एकटीला आवरावं लागते सगळं.
नाहीतर रात्री परत मला ब्लॉग काढावा लागेल.
आणि इथं पप्पांची अजून रेसिपी तयार व्हायची पनीरची.
चल.
इथे इथे पाहू शकता, इथं पप्पांनी पनीर मस्त कडकडीत तळून घेतलेलं आहे,
पण ते कोरडे खाऊनच संपायला लागलेत हळूहळू.
पण त्यांची रेसिपीच आहे ना, त्यामुळे खाऊन संपायला लागले.